महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या मागण्या त्वरित मंजूर करा. रिपाई आठवले पक्षाचे तहसीलदार मार्फत राष्ट्रपती महोदय यांना निवेदन. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार एकोणीसशे एकोणपन्नासच्या व्यवस्थापन ॲक्टमध्ये दुरुस्ती करून महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या सर्व मागण्या मंजूर करण्यात याव्यात. या मागणीचे निवेदन Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने प्रशांत मुन, अमरावती जिल्हा संघटक रिपाई आठवले यांच्या नेतृत्वात माननीय तहसीलदार Dhamangaon रेल्वे मार्फत राष्ट्रपती महोदय यांना पाठविण्यात आले. जगासह देशभरातील संपूर्ण बौद्ध बांधवांच्या भावनेचा विचार व आदर करून एकोणीसशे एकोणपन्नासच्या ॲक्टमध्ये दुरुस्ती करून बिहार राज्यातील बोधगया येथील महाबोधी महाविहार मुक्त करण्यात यावे, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदन देताना जिल्हा संघटक रिपाई आठवलेचे प्रशांत मुन, रवी उर्फ दादू मेश्राम, प्रेम मोटघरे, राजिक बेग, सो वनिता नाईक, अल्पेश बनसोड, दिनेश बोबडे, राजेंद्र भरोसे, कोहिनूर श्रीरामे, संदीप रामटेके, राजू सावंत, श्याम उर्फ बाळासाहेब तुपसुंदरे, अक्षय अर्जुने, अशोक संसारेसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
जय भीम, नमो बुद्धाय. आज सोमवार दिनांक तीन मार्च रोजी सन्माननीय तहसीलदार यांच्या मार्फत या देशाचे महामहिम राष्ट्रपती यांना आपण Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने निवेदन पाठवले आहे. विषय असा आहे की बोधगया येथील महाबोधी महाविहार एकोणीसशे एकोणपन्नासच्या व्यवस्थापन ॲक्टमध्ये तात्काळ दुरुस्ती करून महाबोधी महाविहार इथे सुरू असलेल्या महाबोधी विहार मुक्ती आंदोलनातील सर्व मागण्या त्वरित मंजूर करण्यात यावा व जगभरातील व देशातील सर्व बौद्ध बांधवांच्या भावनेचा विचार करून एकोणीसशे एकोणपन्नासचा व्यवस्थापन ॲक्ट दुरुस्त करावा व तत्काळ बुद्धगया येथील जे बुद्धगया बिहार राज्यामध्ये आहे ते महाबोधी महाविहार मुक्त करावे, ही मागणी आज दिनांक राज्यातील बुद्धगया हे बौद्धांच्या हातात यावं. जसं मंदिराचा ताबा हा हिंदूच्या हातात असतो, मस्जिदीचा ताबा जसा मुस्लिम समाजाच्या हाती असतो, चर्चचा ताबा जसा ख्रिश्चन समाजाच्या हाती असतो, तसंच बौद्ध धर्माचं श्रद्धास्थान असलेल्या बिहार राज्यातील बोधगया हे विहार हे बौद्धांच्या ताब्यात असायला पाहिजे, या मागणीसाठी हे निवेदन आहे. विषय असा आहे, बोधगया येथील महाबोधी महाविहार एकोणीसशे एकोणपन्नासच्या व्यवस्थापन ॲक्टमध्ये तत्काळ दुरुस्ती करून महाबोधी महाविहार येथे सुरू असलेल्या महाबोधी विहार मुक्ती आंदोलनातील सर्व मागण्या सरकारने त्वरित मंजूर करण्यात येऊन जगभरातील व देशातील सर्व बौद्ध बांधवांच्या भावनेचा विचार करून व आदर करून एकोणीसशे एकोणपन्नासचा व्यवस्थापन ॲक्ट दुरुस्त करावा व तत्काळ बोधगया येथील महाबोधी महाविहार मुक्त करावे, ही मागणी आज तहसीलदार मार्फत माननीय राष्ट्रपती महोदय यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने माननीय तहसीलदार साहेबांना हे निवेदन देण्यात आले. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.